अवघे गरजे पंढरपूर.
नमस्कार, आपण पाहताय टीव्ही नाईन मराठी. साठी खूप मोठा दिवस, आषाढी एकादशीचा हा दिवस. आणि आता पंढरपूरच नाही तर सगळीकडे जिथे जिथे विठ्ठल मंदिर आहे तर तिथे वैष्णवांची अलोट गर्दी झालेली आहे. समोरच्या दृश्यांमध्ये आपण बघतोय पंढरपुरातली ही दृश्य आहेत आणि अवघे दुमदुमले पंढरपूर असं म्हणत आपण बघतोय विठुनामाच्या गजरात लाखो लाखो वारकरी आता पंढरपुरात दाखल झालेले आहेत. आणि आजच्या दिवसाचं अनन्यसाधारण असं महत्व आहे आणि तेच आपण जाणून घेऊयात. हरिभक्त परायण SHRIRAM PUROHIT आपल्या बरोबर आलेले आहेत इथे स्टुडिओमध्ये. SHRIRAM PUROHIT, खूप स्वागत टीव्ही नाईन मध्ये आपलं.
धन्यवाद.
आजची जी एकादशी आहे ती देवशयनी एकादशी असं देखील आजच्या एकादशीला म्हटलं जातं. काय वैशिष्ट्य आहे आजच्या दिवसाचं?
देवशयनी एकादशी या नावातच खरं तर बरंच काही सामावलेलं आहे. पूर्ण आशयघन अशा स्वरूपाचा हा शब्द. शयन याचा अर्थ निद्रा. असं मानलं जातं की देव आता निद्रे निद्रा अवस्थेमध्ये जात आहेत आणि चार महिन्यांच्या कालावधीसाठी देवांची विश्रांती आहे. अर्थात ही भावना आहे, कारण देव जर खरंच झोपला तर या जगाचं काय होईल हे सर्वांनाच माहिती आहे. परंतु देवशयनी एकादशी या नावाने जो हा आता चार महिन्यांचा कालावधी पुढचा सुरू आहे, ज्याची समाप्ती कार्तिक एकादशीला होईल आणि त्याला प्रबोधिनी एकादशी असं आपण म्हणत असतो. पण देवशयनी एकादशी म्हटल्यानंतर जो एक महत्त्वाचा गाभा आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो की आता देवाचं विश्रांतीचा कालावधी देवाचा सुरू झालाय आणि चतुर्मास, आपण ज्याला चातुर्मास असं आपल्या प्रचलित भाषेत म्हणतो, खऱ्या अर्थाने तो शब्द चतुर्मास असा आहे, चार महिन्यांचा तो समूह. आता या चार महिन्यांच्या कालावधीमध्ये भगवंत जागा नाहीये, म्हणजे आता मला खऱ्या अर्थाने जागृत राहिलं पाहिजे, अध्यात्मामध्ये नेमकं मी कसं वागलं पाहिजे याचं भान ठेवून माझं याच्या पुढचं वर्तन असलं पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने देवशयनी एकादशीला जेव्हा वारकरी बंधू पंढरपूरला जातात, त्या पंढरीनाथाच्या दर्शनानंतर मनाशी संकल्प एक सोडून येत असतात की आता देवा तू चार महिने विश्रांती घे, नेहमी आमचं तू रक्षण करत असतोस, नेहमी तुझ्याच कृपेने आमचं जीवन व्यतीत होत असतं, आता तू चार महिने विश्रांती घेतोस ना, काळजी करू नको, आता तुझ्याच प्रेरणेने आम्ही आता चार महिने एक वेगळ्या स्वरूपाचं नैतिकता पाळून, पारमार्थिक शुद्धता पाळून आमचं उरलेल्या चार महिन्यांचा कालावधी प्रबोधिनी एकादशीपर्यंतचा हा व्यवस्थितपणे व्यतीत करू. आणि म्हणून मला असं वाटतं की देवशयनी एकादशी ज्याला आपण म्हणत असतो, या निमित्ताने माझ्या मनाला एक वेगळी जागृती देणं अशा स्वरूपाची एक भावना मनामध्ये ठेवून वारकरी पंढरपूरच्या त्या दर्शनानंतर परत येत असतात.
खरं अत्यंत महत्त्वाचे मुद्दे तुम्ही मांडताय. मला एक इथे विचारायचं होतं की अनेकांना प्रश्न पडतो की मग या काळामध्ये देव झोपलेले असतात म्हणजे नेमकं कारण का? आपल्याला माहिती आहे की कुठचाही असा क्षण नाही, कारण सगळंच कालातीत आहे, प्रत्येक क्षणी या देवाचं आपल्या बाळांकडे लक्ष असतं.
खरंय.
मग असं असताना नेमकं ते झोपलेले असतात हे त्याचा त्याचा अर्थ कसा लावावा?
हा, खरं सांगायचं तर आई देखील हेच नेमकं करत असते. आपल्याला सर्वांना कल्पना आहे, आईला आपल्या बाळाबद्दल आपुलकी तर असतेच, पण बाळाने स्वतःच्या पायावर उभं राहावं ही तर आईची प्रत्येक आईची दृढ अशा स्वरूपाची एक महत्वाकांक्षा असते. आणि म्हणून आई पहिल्यांदा तर बोट बाळाचं धरतेच. म्हणजे या ठिकाणी मुद्दामून सांगायचं की अनेकांना वाटतं की बाळ आईचं बोट धरतं, आई असं करत नाही, आई बाळाचं बोट हातात धरते, कारण बाळ कधी ते बोट सोडून जाईल माहीत नाही.
खरंय
आईला माहिती असतं केव्हा नेमकं सोडायचं, पण योग्य वेळ येईपर्यंत आई फक्त बोट हातात धरते. ज्यावेळी कमी गर्दीचा कालावधी येईल असं वाटतं, कमी गर्दीचा भाग येईल असं वाटतं, आई हळूच त्या बाळाचं बोट सोडते एवढ्यासाठी की आता बाळ व्यवस्थित स्वतःच्या पायावर चालतंय का एक बघूया, त्याला धोक्यांची जाणीव होते का दुसरं बघूया, आणि मग बाळ खऱ्या अर्थाने सक्षम झाले असं वाटलं की मग आईला हात धरण्याची पण आवश्यकता राहत नाही. वारीला जाणाऱ्या प्रत्येकाला आणि वारीला न जाऊ शकणाऱ्या प्रत्येकाला देखील भगवंत याच भावनेने त्याच्याकडे पाहत असतो, माऊलीच्या भावनेने पाहत असतो. आणि म्हणून योग्य वेळ आल्यानंतर या चार महिन्यामध्ये बाळाचं बोट सोडलं असं आई जसं रस्त्यावर करते तशी चार महिने देव झोपलाय अशी आपण संकल्पना करतो, त्यावेळी देव आपल्यावर सर्व सोपवून थोडंसं लांबून पाहत असतात की बघू तर खरं भक्त नेमका कसा वागतोय.
खरंय.
या चार महिन्यांच्या काळामध्ये अनेक व्रत वैकल्य जी केली जातात, ज्याला आपण चतुर्मासातली व्रत वैकल्य म्हणतो, ती विज्ञानालाही आधारित आहेत आणि अध्यात्मावरही आधारित आहेत.
हम्म
या चार महिन्यांच्या कालावधीत जर मी माझं नैष्ठिक जीवन, नैतिक जीवन व्यवस्थित ठेवू शकलो तर त्याचा खरा आनंद भगवंताला होतो हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून देवशयनी एकादशीपासून आपण आत्ता जसा उल्लेख केलात तसं देव खऱ्या अर्थाने झोपत नाही, देव झोपल्याचं एक थोडंसं सोंग घेतो आणि भक्त कसा वागतोय याचं अवलोकन त्या कालामध्ये नेमकं परमेश्वर करत असतो.
वा, खूप छान. याचा अर्थ की खूप जबाबदारीचा असा हा पुढचा चार महिन्यांचा खरं तर काळ आहे आणि प्रत्येक भक्तावरती ती जबाबदारी असणार आहे.
खरंय.
पुरोहितजी, मी पुन्हा तुमच्याकडे येतो, मात्र थेट जाऊयात पंढरपुरात. सचिन जाधव आमचा प्रतिनिधी आपल्या बरोबर आहे. मुंबईतल्या वडाळ्याच्या विठ्ठल मंदिरातनं ज्योती शेंगे आमची प्रतिनिधी आहे, तर पुण्यामधनं सागर आव्हाड आपल्या बरोबर आहेत. पहिल्यांदा पंढरपूरला जाऊया. सचिन, अद्भुत असं वातावरण असेल सध्या पंढरपुरामध्ये, काय सांगशील?